पाहू शकता तुम्ही इथे छान अशी आपली टोमॅटोची चटणी तयार झालेली आहे. तुम्ही ही चटणी डब्याला पण घेऊन जाऊ शकता, प्रवासात घेऊन जाऊ शकता. दोन दिवस सहज टिकणारी आहे. हे बघा किती सुरेख अशी झालेली नाही का. तर तुम्ही वरण भाताबरोबर, भाकरीबरोबर, चपातीबरोबर प्रवासात पण तुम्ही घेऊन जाऊ शकता, मुलांच्या डब्याला देऊ शकता किंवा तुम्ही घरी कंटाळा आला आपल्याला, घरामध्ये भाजीला काही नाही आहे आणि कंटाळा आला तर तुम्ही सहज अशी सगळ्यात सोपी रेसिपी आहे टोमॅटोची चटणी बनवून खाऊ शकता. चला तर मग आता ही टोमॅटोची चटणी मी कशी बनवले ते आपण पाहूयात. नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग. आज आपण करणार आहोत गावरान पद्धतीमध्ये टोमॅटोची चटणी. तर त्यासाठी बघू शकता तुम्ही, तर पाहू शकता इथे टोमॅटो मी चार घेतलेले आहेत. ते गावठी टोमॅटो मिळतात ना गोलमध्ये, ते पण तुम्ही घेऊ शकता. आता तुम्ही चटणी किती करणार त्या अंदाजाने तुम्ही इथे टोमॅटोचं प्रमाण कमी जास्त करू शकतात. कोथिंबीर घेतलाय, लसूण घेतलाय, हिरव्या मिरच्या घेतल्यात. हिरव्या मिरच्या तुम्ही कमी तिखट खात असाल तर कमी घ्या, जास्त खात असाल तर जास्त घ्या. हा कढीपत्ता आणि कांदा. तर आता बघा आपण काही वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करणार आहोत. त्याआधी चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आता आपण सुरुवात करूया टोमॅटोची चटणी बनवायला. कढई घेतली आणि कढईमध्ये आपल्या आवडीनुसार तेल घ्यायचं. तेल छान तापून द्यायचं. तेल छान तापलेलं आहे. तर ह्यामध्ये ना थोडंसं ना जिरं घालायचं, चिमूटभर असं हिंग. आता इथे बघा टोमॅटोच्या ना मी असे अर्धे काप करून घेतलेले आहेत. तर आपल्याला हे टोमॅटो असे सोडायचे तेलामध्ये, म्हणजे शिजवून घ्यायचे आहेत. आता बघा असे अर्धे काप आपण ठेवायचे. त्यानंतर लसूण घ्यायचा. लसूण पण छान असा यामध्ये ना शिजून घ्यायचे आपल्याला. हे बघा लसूण पण असा छान शिजून घ्यायचा आपल्याला. आता यावर आपण ठेवायचे झाकण. छान असं झाकण ठेवूया, म्हणजे टोमॅटो जरा आपण शिजून घेऊया. इथे दोन मिनिट झालेले आणि हे टोमॅटो असे ना पलटी मारायचे. पलटी मारल्यानंतर परत आपल्याला दोन मिनिट त्याच्यावर झाकण मारून ठेवायचे. हे बघा इथे पलटी मारून झालेले आहे. पुन्हा आपण दोन ते तीन मिनिट शिजून घेऊया. तुम्ही नक्की एकदा अशी रेसिपी ट्राय करा. चटणी खायला एकदम अप्रतिम लागते, चव तर एकदम भन्नाट. हे दोन मिनिट झालेले आहे, बघू शकता. पुन्हा असं पलटी करायचं, म्हणजे कसं टोमॅटोवरची सालं आहेत ना, हे बघा अशी मऊ पडतात. आणि अशा पद्धतीमध्ये टोमॅटो आपण शिजून घेतला ना की त्याची चवच भारी लागते एकदम. एकदा तुम्ही नक्की अशी रेसिपी ट्राय करा, एकदा खाल तर तुम्ही खातच राहाल. बघू शकता. आता आपण काय करूया, ह्याच्यावरती अशी सालं काढून घेऊया. हे बघा अशी अलगद सालं निघतात, बघू शकता तुम्ही. हे बघा, हे बघा अशी अलगद सालं निघतात.
अशी सालं काढून घ्यायची आहेत आपल्याला सर्व. हे बघा, आता आपल्याला ना मॅशरनी ना हे असं मॅश करून घ्यायचं आहे. हे बघा, काही झंझट नाही, काय नाही, जास्त पसारा पण होत नाही. बघू शकता तुम्ही, असं एकदम छान बारीक असं मॅशरनी मॅश करा. जर मॅशर नसेल तर तुम्ही आपला तांब्या असतो ना, तांब्याच्या साहाय्याने, वाटीच्या साहाय्याने पण तुम्ही पेल्याच्या साहाय्याने असं मॅश करू शकता. मध्ये ना कांदा टाकलेला आहे कच्चा, हळद घेतली, थोडी धणे पावडर, लाल तिखट आहे घरगुती छोटा चमचा, थोडी जिरे पावडर. तर हे बघा, थोडंसं ना मी लिंबू घेते, तुम्ही आमचूर पावडर पण घेऊ शकता लिंबाच्या ऐवजी. हे बघा, अर्धा चमचा फक्त दही, जास्त नाही. थोडा कोथिंबीर, थोडंसं चवीपुरतं मीठ. आता आपल्याला हे सर्व असं एकत्र करून घ्यायचं आहे. हे बघा, आपल्याला हे सर्व असं एकत्र करून घ्यायचं आहे. एकदम अशी चटपटीत अशी छान आपली इथे चटणी तयार होते, पाहू शकता तुम्ही. आणि कलर येण्यासाठी तुम्ही इथे काश्मीरी पावडर पण वापरू शकता. हे आपण पुन्हा दोन मिनिट झाकण मारून ठेवूया. आता आपण ना इथे एक डव घेतलेला आहे आणि त्यामध्ये चवीनुसार तेल घेतलंय. आपल्याला टोमॅटोच्या चटणीला तडका द्यायचा आहे, त्यासाठी बघा इथे तेल छान असं तापून द्यायचं, मोहरी घालायची आणि जिरं. हे बघा, थोडीशी मी इथे ना हिरवी मिरची घेतली, हिंग घ्यायचा, कढीपत्ता घ्यायचा, जरा लांब उभं राहायचं नाही ना कढीपत्ता उडतो. हे बघा, असा छान छान असा कढीपत्ता घ्यायचा, गरम करून घ्यायचं. आणि हे बघा, आता इथे मी गॅस कमी करते, म्हणजे बंदच करते इथे मी गॅस. आणि हे बघा, इथे आपली टोमॅटोची चटणी, त्यावरती हा तडका मारायचा आणि बंद करून घ्यायचं. एकदम मस्तपैकी असा फोडणीचा सुगंध सुटलाय ना घरामध्ये की एकदम भन्नाट. असं झाकण ठेवलं ना का त्यामध्ये सर्व फोडणी आपली बसल्या जाते. हे बघा, आणि हे बघा असं ह्याला डवला लागलेलं असतं ना, मग त्याच्याकडून असं. आता आपल्याला फक्त दोन मिनिट शिजून घेऊया, मग आपली टोमॅटोची चटणी तयार. इथे आपले दोन ते तीन मिनिट झालेले आहे, बघू शकता. वाव, बघा किती सुंदर अशी फोडणी पण बसलेली आहे, म्हणजे तडका बसलेला आहे आपल्या टोमॅटोच्या चटणीला. एकच नंबर झालेली आहे, बघू शकता. बघून खाऊशी वाटते की नाही. हे बघा, कलर पण छान आलाय. आता आपण गॅस बंद करूया आणि एका बाउलमध्ये काढून घेऊया. पाहू शकता कशी वाटली रेसिपी ते नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. बघा सुगंध तर एवढं छान सुटलाय ना की खूप मस्तपैकी. बघा सुंदर अशी आपली टोमॅटोची चटणी तयार झालेली आहे.